आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आज बिग बॉस मराठीच्या घरात होणार आहे मिड विक्शन, म्हणजेच आज बिग बॉस मराठीच्या घरातून दोन सदस्यांना बाहेर पडावं लागणार आहे. कोणते असणार आहेत ते दोन सदस्य, तेच मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मिड वीकसाठी निक्की तांबोळी सोडून घरातील सर्व सदस्य हे घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले होते आणि आता समोर आलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार बिग बॉसच्या घरामध्ये सर्वात जास्त मतांनी नंबरवरती राज्य करतोय तो म्हणजे सूरज चव्हाण. तर नंतर दोन नंबरवरती टिकून आहे तो म्हणजे अभिजित सावंत. नंतर नंबर तीन वरती आहे अंकिता, तर नंबर चार वरती आहे धनंजय पवार. कालपर्यंत धनंजय नंबर तीन वरती होता, मात्र आता वोटिंगमध्ये अंकिताने त्याला क्रॉस करून नंबर तीनचे स्थान काढलेले आहे आणि धनंजयला चार नंबरवरती ढकललेलं आहे. तर नंबर पाच वरती आहे जान्हवी किल्लेदार आणि नंबर सहा वरती आहे वर्षा उसगावकर. तर मित्रांनो, वोटिंग ट्रेंडनुसार विचार केला तर बॉटमला असणारे जान्हवी किल्लेकर आणि वर्षा उसगावकर हे दोन सदस्य आज घराबाहेर जातील हे नक्की, आणि या दोघींना काढून बिग बॉस फेअर डिसिजन घेऊ शकतात. मात्र इथे जर वर्षा उसगावकर यांना त्यांनी टॉप फाईव्ह मध्ये ठेवलं तर जान्हवी सोबत ते नंबर चार वर असलेल्या धनंजय पवारलाही बाहेर काढू शकतात आणि हा बिग बॉसचा एक मोठा अनफेअर डिसिजन ठरेल. त्यामुळे सध्या जान्हवी किल्लेदार, धनंजय पवार आणि वर्षा उसगावकर हे तीन सदस्य डेंजर झोनमध्ये आहेत डेंजर झोनमध्ये आहेत आणि या तिघांमध्ये कोणतेही दोन सदस्य आज बाहेर पडतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस धनंजयला काढून अयोग्य निर्णय घेतील की वर्षाला काढून योग्य, हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks for the watching.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.